नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात आज अनेक जिल्ह्यात व तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस सुरू होणार आहे. आज दुपारपासून लगेच पावसाला सुरुवात होणार आहे. तर सकाळी रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजेच तुम्हाला येणाऱ्या दररोजच्या पावसाविषयक बातम्या सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आज दुपारपासून राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये दुपारनंतर बीड, केज, जामखेड या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर माजलगाव, परळी या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर लातूर, पेठ, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या भागात सुद्धा आज जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर करमाळा, इंदापूर, दौंड, बारामती या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर सातारा, कराड, विटा, वडूज या ठिकाणी सुद्धा दुपारी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात बघायला मिळेल. त्यानंतर खोपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज बघायला मिळू शकतो. तर चिपळूण, सातारा, कराड या भागात सुद्धा आज जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर सकाळी सकाळी आपल्याला रत्नागिरीमध्ये अनेक भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघूया छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात सुद्धा आज पावसाचे वातावरण राहील. या ठिकाणी सुद्धा आज जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर सिल्लोड, चिखली या भागात सुद्धा आज काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर खामगाव, अकोला, कारंजा, अमरावती या भागात ढगाळ वातावरण व अधूनमधून हलका पाऊस पडू शकतो. त्यानंतर जिंतूर, हिंगोली, वाशिम, लोणार या भागात सुद्धा आज पावसाचा जोर चांगलाच राहू शकतो. तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर पुसद, उमरखेड या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्यानंतर नांदेड, वाघोला, परभणी या भागात रात्री जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यानंतर माजलगावमध्ये सुद्धा रात्रीच्या स्वरूपात जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्यानंतर लातूर, तुळजापूर, पेठ या ठिकाणी सुद्धा रात्री पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर सातारा, पंढरपूर या भागात सुद्धा रात्री सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, नाशिक, इगतपुरी या भागात आज हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आज राज्यात पावसाचे वातावरण राहील. या ठिकाणी बघितलं तर नागपूर, यवतमाळ, वर्धा, उमरखेड या ठिकाणी ढगाळ वातावरण काही प्रमाणात उन्हाचा चटका जाणवेल. तर या ठिकाणी पावसाचा अंदाज थोडासा कमीच आहे.